Yavatmal जिल्ह्याच्या अनेक भागात अवकाळी पावसाला सुरुवात झाली आहे. आर्णी तालुक्यात अवकाळी पावसाने जोर धरला. या पावसामुळे खरीपाच्या कामाला वेग येणार असून अंतिम टप्प्यात काढणीवर असलेल्या भुईमुग पिकाला काही प्रमाणात फटका बसण्याची भीती व्यक्त केली जाते. जालन्याच्या अंबडमधील डोमेगावात पावसानं जोरदार हजेरी लावली. अवकाळी पावसाचा फटका पिकांना बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. हवामान विभागाने Jalna जिल्ह्यात पावसाचा अंदाज वर्तवला होता. या पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला असून नागरिकांची उकाड्यापासून सुटका झाली आहे. Jalna जिल्ह्यात अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेती पिकाचं नुकसान झालंय. हे नुकसानीचे तातडीने पंचनामे करा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. Jalna जिल्ह्यात मागील 8 दिवसात झालेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेती पिकासह फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालं आहे. वादळी वाऱ्यात Beed च्या पोलीस वसाहतीच्या कामाचा दर्जा समोर आलाय. यावेळी खिडकीच्या चौकटी उखडल्या असून काचही फुटल्यात, तर यामध्ये पोलीस कर्मचाऱ्यांच्या 2 मुली जखमी झाल्या. गेल्या काही दिवसांपासून नाशिकला अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्याने चांगलं झोडपलंय. या अवकाळीमुळे पावसानं शेती पिकाला मोठा फटका बसलाय, ज्यात प्रामुख्याने कांदा, आंबा, गहू, डाळिंब यासोबतच भाजीपाल्याला देखील मोठा फटका बसलाय. आतापर्यंत जवळपास 4000 हेक्टरवर नुकसान झालंय. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांसमोर सध्या मोठं संकट उभं राहिले. कृषी विभागाच्या प्राथमिक अहवालानुसार नाशिक जिल्ह्यात 11 मे पर्यंत 3500 हेक्टरवरील शेती पिकांना फटका बसलाय. यामध्ये आंबा, कांदा, गहू, भाजीपाला, फळबाग याचं नुकसान झालंय. गेल्या 3 ते 4 दिवसांपासून नाशिक शहरात वादळी वाऱ्यासह पाऊस कोसळतोय. जोरदार वादळी वाऱ्यामुळे शेकडो झाडं पडून अनेक वाहनांचं नुकसान झालंय. नाशिकच्या शरणपूर रोड परिसरात 3 वाहनांवर झाड कोसळलंय. यात वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, मात्र कुठलीही जीवितहानी मात्र झाली नाही. सांगलीतील बिऊरला पावसाने झोडपून काढलंय. त्यामुळे गावाला पाणी पुरवठा करणाऱ्या विद्युत पंपगृहाची स्विच रूम विहिरीत कोसळली आहे. यामुळे गावचा पाणीपुरवठा 2 दिवसांपासून ठप्प झालाय. गावकऱ्यांनी लवकर स्विच रूम सुरू करण्याची मागणी केली आहे.